नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
एक एकर शेतातील ऊस उपटून नुकसान केलेल्या आरोपींवर गुन्हे दाखल. उमरी तालुक्यातील मौजे कुदळा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील शेतकरी किशनराव सटवाजी गायकवाड यांच्या शेतात जामगाव शिवारातील गट क्रमांक 197 क्षेत्र 0.40 हेक्टरमध्ये दिनांक 20/11/2025 रोजी ऊसाची लागवड केलेल्या 2 महिन्यांच्या ऊसाचे पीक मुळासकट उपटून 50,000 रुपयांचे आर्थिक नुकसान केलेले आहे. सदरील घटना दिनांक 30/1/2025 रोजी दुपारी 4 वाजता गावातील शेतशेजारी साहेबराव वामन भेरजे, संतोष वामन भेरजे भाऊ, गौतम वामन भेरजे भाऊ, धमदीप वामन भेरजे भाऊ इत्यादी संगनमत करून मागील जुन्या भांडणांचा मनात राग धरून गायकवाड यांच्या शेतातील ऊस मुळासकट उपटून 50,000 रुपयांचे आर्थिक नुकसान केले आहे. सदरील आरोपी विरोधात किशनराव गायकवाड कुदळेकर यांनी उमरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर पोलीस निरीक्षक अंकुश माने यांनी सोबत पोलिसांचा फौजफाटा घेऊन दिनांक 31/1/2025 रोजी शेतात घटनास्थळी भेट देऊन संबंधित आरोप <clears throat> pause संबंधित वरील आरोपींवर दुपारी 3 वाजून 13 वाजता BNS 2023 नुसार कलम 324(4), 324(5), 352, 351(2), 351(3), 3(5) प्रमाणे इत्यादी गुन्हे दाखल करण्यात आले असून सिंधी बीट जमादार गोविंद शिंदे हे आरोपीचा शोध घेत आहेत. यामागे राजकीय षडयंत्र असून गावातील सुवर्ण जातीच्या राजकीय पुढाऱ्यांचा हात असल्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून गायकवाड यांचा दावा धरून अनेक वर्षापासून यांना त्रास देण्यात येत असून आजपर्यंत सोयाबीनचा ढीग जाळणे, 2 एकरमधील उसाला आग लावून जाळणे, दलित संकट रिपीट दलित समाजकंटकामार्फत मुलगा व गायकवाड यांच्यावर प्राणघातक हल्ले करणे, शेतातील विहिरीच्या पाण्याची 5 HP मोटारची चोरी करणे, पाईप व वायरची चोरी करणे, शासन दरबारी व समाजात गायकवाडची बदनामी करून अपमानित करणे इत्यादी प्रकारचा सामाजिक, मानसिक व आर्थिक छळ करीत असून वरील लोकांपासून गायकवाड व गायकवाड यांच्या परिवाराच्या जीवितास धोका असून वरील सर्व प्रकरणात या आरोपींचाच हात आहे. त्यांची कसून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावे व त्यांना अटक करावे, गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये अशी मागणी केलेली आहे. Surya News 24 Marathi bureau report, Suryakant Andhure.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.